छान अशी मित्रांनो सकाळची सुरुवात झालेली आहे. इकडे बघा, सकाळ सकाळी घरातल्या दुकानामधून व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे बघा खूप दिवसानंतर. आणि हे बघा, अनुष्का मॅडम पण आलेले आहेत इकडे चहा घेऊन. गरमागरम चहा घेण्यासाठी पण या. सध्या कसं माहिती आहे का, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि सकाळ सकाळी एकदम थंडीचं वातावरण चालू आहे आमच्याकडे, हो की नाही?
हो, आणि आम्ही बरेच दिवस झाला व्हिडिओ नाही घेतले, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला पण वेगळं वाटत असेल. तर आम्हाला पण छान वाटायला, आमची पण भाषा जराशी.
हा, बरोबर आहे. <laughs> तसं म्हणायला गेलं आम्हाला व्हिडिओ बनवलाच आज वेगळं वाटायला लागलं, कारण कसं झालं, खूप दिवसानंतर आज आम्ही व्हिडिओ बनवतोय, थोडंफार आम्हाला पण वेगळंच वाटतंय बरं का आज.
हा, कारण की लय दिवसातून बनवायला लागलेत ना.
पण तरी पण आम्ही एक सुरुवात केली व्हिडिओच्या आजपासून. चला म्हटलं सगळ्यांच्या आग्रहाखातीर आपण आज व्हिडिओ चालू करूया, कारण की भरपूर दिवसापासून सगळेजण बोलत होते की दादा तुम्ही व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ चालू करा, खूप दिवस झाले तुमचे व्हिडिओ येत नाही आहेत. तर फायनली आज आम्ही व्हिडिओ चालू केलेत.
आजपासून चालू केलेत. आता नवीन नवीन तुम्हाला जे आमच्या खुशीच्या टायमाचं लहानपण सगळं जे बघायला भेटलं ते आता अंशूच्या वेळेस आम्ही तुम्हाला बघायला भेटलं.
खूप साऱ्या नवीन गोष्टी आमच्या लाईफमध्ये घडल्यात ह्या एका वर्षामध्ये, त्या सगळ्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
तसं म्हणा हा.
पण त्याआधी मित्रांनो मी चहा घेतो, तुम्ही पण सकाळ सकाळी चहा घ्या सगळ्यांनी, कारण की सकाळच्या वाजलेल्या आहे 7:30 आणि 7:30 वाजता आम्ही दुकानात बसलो, कारण की आज पप्पा नाही आहे तिथे, हो की नाही?
हो.
चला चहा घ्या. तर चला गाईज, या चहा घ्यायला सगळेजण. नेमकं उलट तरी काऊन बघायला लागला तू?
पप्पा आले, पप्पानी काय सुरू केले बघायला लागलाय. त्याला वाटायला असं लय दिवसातून असा फोटो केला.
आमचं पिल्लू झोपेतनं उठलंय बघा सध्या आता. हे बघा जस्ट आता उठलेलं आहे. इकडे बघ पिल्लू, इकडे बघ. चिक्की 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 गुड्डू गुड्डू. उठला झोपेतून तू? झाली झोप तुझी?
हो हो
चला यायचं ना आता माझ्यासोबत तिकडे दुकानावर जायचं ना आपल्याला?
हो म्हणा जायचं.
चला तर मित्रांनो आता वाजलेले आहेत 8:30 आणि इकडे बघा अनुष्का लागली इकडे स्वयंपाकाला. चला आता मी जातो तिकडे शॉपवर. जायचं? चल आवर लवकर आणि अनुष्का दुकानावर पटकन ये बरं का, टाइमपास लावू नको, कारण की
झालंय ना, अजून स्वयंपाक राहिलाय, स्वयंपाक झाल्याच्या नंतर नाही येते.
<laughs> तर चला मित्रांनो मी चाललोय आता शॉपवर चाललेलो आहे.
बाकीचे सगळे काम आवरले.
चला तुम्हाला आमची शॉप पण दाखवतो, खूप दिवस झाला आमची शॉप तुम्ही पाहिलेली नसेल.
कुठं चाललाय
फिरता फिरू द्या
ते? आधीच बाहेर फिरायला, आंघोळ करायची म्हणून कपडे काढले बघा, कपडे काढले तर बाहेर फिरायला लागला आता.
त्याला, आंघोळ वगैरे घाल आणि लवकर आवरून ये. चला तर मित्रांनो आता मी निघतोय शॉपवर. चला आपण भेटूया शॉपवर जाऊन. मित्रांनो हे बघा मी आता आलोय शॉपवर आणि शॉपचा तुम्हाला ॲड्रेस मी तुम्हाला सांगून देतो बरं का. इकडे बघा ही टाकरवनचं बाजार मैदान आहे, सगळ्यांना माहिती असेल किंवा काही जणांना माहिती नसेल, काही आमच्या गावातले असतील किंवा काही गावाबाहेरचे असतील. इथं आठवडी बाजार भरतो बरं का आमच्या इथं. आणि ही बघा आपली शॉप इथं चौकामध्येच आहे, मेन चौकामध्ये. बघा साई कलेक्शन दिसलं असेल तुम्हाला. हे बघा शॉप आपली कशी वाटते नक्की सांगा. बाहेरचा लुक आहे हा, मी तुम्हाला आतला पण लुक दाखवणार आहे आज. तर चला आपण जाऊया आत. छोटंसं आपलं दुकान आहे, कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा बरं का.
हे बघा, असं आहे आपलं शॉप. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट्समध्ये सांगा. हा आहे की नाही छान बरं? छोटेखानी आपलं शॉप आहे, बट आपल्यासाठी खरंच खूप काही आहे बरं का. आणि ह्या साईडला बघा, आम्ही व्हिडिओसाठी डेकोरेशन बनवलेले आहे. आता हे पूर्ण काढायचं आहे बरं का, ह्याच्या जागी नवीन डेकोरेशन बनवायचं आहे, कारण की थोडंफार शॉपचं काम जे राहिलेलं आहे, थोडं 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 राहिलेलं आहे, ते सगळं आता नवीन काम करणं चालू आहे बघा. वाटतंय की नाही एकदम छान शॉप? आणि कसं माहिती आहे का, भरपूर दिवस झाला आपले व्हिडिओ वगैरे येत नाहीत बरं का मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे येत नाहीत. भरपूर जण कमेंट्स करून सांगता किंवा कॉल करून सांगता किंवा मेसेज करून सांगता की दादा व्हिडिओ टाकत जा, आम्हाला तुमचे डेली ब्लॉग बघायला खरंच खूप म्हणजे खूप आवडतात, असं भरपूर जण बोलतात. पण काय होतं माहिती आहे का, ह्या शॉपमुळे मित्रांनो एवढं बिझी झालो ना आम्ही, अनुष्का मी दोघे पण खूप म्हणजे खूप बिझी झालो, कसलाच वेळ मिळत नाही आम्हाला व्हिडिओ टाकायला. तरी पण मित्रांनो आम्ही खरंच खूप टाईमात टाईम काढून आता व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे बरं का. आजचा हा आमचा फर्स्ट ब्लॉग असणार आहे. जवळपास आता एक वर्ष झाला आम्ही ब्लॉगच अपलोड केलेला नाही आहे यूट्यूबला, तर आता आमचा हा पहिला ब्लॉग असणार आहे. तुम्हाला कसा वाटतो नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आम्ही कशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचे ना हे पण तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवत जा. आणि हो, एक सांगायचं राहिलं, पहिली गोष्ट खरंच ताईंनो, तुमचं साई कलेक्शनवर आणि आमच्यावर खरंच खूप म्हणजे खूप असं मनापासून प्रेम आहे ना, खूप छान वाटतं बरं का ह्या गोष्टी बघून. कारण की कसं नवीन शॉप चालू केलं आणि तुम्ही एवढा भरपूर प्रतिसाद देताय ना आम्हाला, ते पाहून एवढं भारी वाटतं ना, खूप म्हणजे खूप छान वाटतं. असाच शेवटपर्यंत आम्हाला सपोर्ट करत राहावा खरंच बरं का, खूप खूप thank you त्यासाठी. आपल्या शॉपमध्ये काय काय बदल होणार मी तुम्हाला ते दाखवतो बरं का. हे असं शॉप आहे आपलं. आता अनुष्का थोड्या वेळात येईलच. मागच्या साईडला आपण थोडं म्हणजे गोडाऊन केल्यासारखं केलेलं, पलीकडल्या साईडला माल टाकलेला राहतो आणि ह्याचा लुक पूर्ण चेंज होणार आहे बरं का. ह्या काउंटरचा ह्या साईडला थोडं डेकोरेशनचं होणार आहे आणि हे काउंटर आता चेंजच करायचं आपल्याला, हे काउंटर ठेवायचं नाही आहे. आणि त्यामध्ये हे जे डेकोरेटचं आपण व्हिडिओ काढण्यासाठी केलेलं ना, हे पण पूर्ण आता चेंज होणार आहे बघा. हे बघा, अशा प्रकारे आहे आपलं शॉप. ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी करायच्या राहिल्यात, आता हे एक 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 करून पूर्ण होणार आहेत बघा. आहे का नाही छान? तर चला नक्की कमेंट्स करा तुम्हाला आपलं शॉप कसं वाटलं नक्की. हे बघा मित्रांनो, आम्ही ह्याला घेऊन आलो इकडे शॉपमध्ये आणि हा बघा किती सतवायला लागला आम्हाला. काय करायला लागला तू? हां, काय पटकन सांग लवकर. मस्तपैकी बिस्किट खात बसलाय बघा, आल्यापासून तंग करायला लागला इकडं. खायचं? मम्मा नाही आली ना आज? आज आमची मॅडम येणार होते शॉपला, पण काय आज मॅडम आलेलं नाही शॉपला, त्यामुळे आमचा पिल्लूच आलेला आहे. आलेला आहे की नाही? काय हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय कर, बरं बाय कर. दोन्ही बी करायची इच्छा नाही.